जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन टॉपिक घेऊन आलो. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि सर्वांशी खूप फायदेशीर ठरणार आहे. विषय असा आपला stress relief workout routine सांगणार आहे. भरपूर जणांना ताणतणाव हा खूप येतच असतो, मानसिक ताण खूप असतो, तर त्यामुळे ते खूप स्ट्रेसमध्ये असतात आणि कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं मन लागत नाही. यासाठी मी कुठल्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे यासाठी सुद्धा व्यायाम असतो. तर तो व्यायाम केल्यानंतर तुमचं मन कसं स्थिर होईल. जोपर्यंत तुमचं मन स्थिर होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये कुठली गोष्ट करण्यासाठी काही असो, कितीही महत्त्वाचे असो, ते तोपर्यंत मन लागणार नाही. म्हणून जोपर्यंत मन हे स्थिर होत नाही तोपर्यंत तुमचं कुठल्याही कामामध्ये मन लागणार नाही. म्हणून stress relief workout routine मी तुम्हाला आज सांगणार आहे. खूप महत्त्वाचा आहे विषय, सर्वांनी यूज करा, खूप फायदेशीर आहे. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, पहिला वर्कआउट आहे डीप ब्रिथिंग. म्हणजे डीप ब्रिथिंग म्हणजे एकदम खोल श्वास घ्यायचा आहे. कमीत कमी हा दोन ते तीन मिनिटं करायचा आहे. नाकातून खोल श्वास घ्या, चार सेकंद त्याला धरा व सहा सेकंद नंतर, म्हणजे कमीत कमी चार सेकंद धरल्यानंतर व सहा सेकंद नंतर तो सोडा, बरोबर आहे. चार सेकंद धरायचा आहे, मग हळूहळू तो सहा सेकंदपर्यंत तो सोडून द्यायचा आहे. यामुळे काय होतं, नर्वस सिस्टीम ही शांत होते व मन स्थिर राहते. मित्रांनो, डीप ब्रिथिंग करणं खूप महत्त्वाचं आहे आणि एकदम सोपी प्रोसेस आहे. खोल श्वास घ्यायचा आहे, चार सेकंदपर्यंत होल्ड करायचा आहे, त्यानंतर पाचव्या सहाव्या सेकंदपासून तो हळूहळू सोडून द्यायचा आहे. यामुळे तुमचं मन स्थिर होईल आणि नर्वस सिस्टीम तुमची शांत होईल. त्यानंतर दुसरा आहे हलका कार्डिओ म्हणजे वॉर्मअप, कमीत कमी तीन ते चार मिनिटं करायचं आहे. यावर काय आहे, स्पॉट रनिंग म्हणजे जागेवर हलके धावणे, म्हणजे स्पॉट रनिंग म्हणतो, एकदम हलके हलकं करायचं आहे, एक दोन मिनिटं, दोन तीन मिनिटं. या कमीत कमी हा जो वर्कआउट मी तुम्हाला सांगितला ना, असं नाही की हा तिन्ही जे तीन टॉपिक सांगितले त्यामध्ये तीन ते चार मिनिटात व्हायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही तीन मिनिटापर्यंत एक वर्कआउटसुद्धा करू शकता. किंवा या हलका कार्डिओ, हां तुम्ही डीप ब्रिथिंग म्हणणार ते नाही, ते कमीत कमी तुम्हाला चार ते सहा सेकंदपर्यंतच करायचं आहे. हा हलका कार्डिओ तीन ते चार मिनिटं करायचं आहे. त्यामध्ये पहिला आहे हल जागेवर हलके धावणे म्हणजे स्पॉट रनिंग. दुसरं आहे हातपायची हालचाल म्हणजे आर्म स्विंग आलं, लेग स्विंग आलं, या गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर यामुळे काय होत असतं, हृदयगतीही वाढते व शरीर रिलॅक्स होते. हे दोन्ही जे तुम्ही वर्कआउट केले ना, जागेवर हलके धावणे म्हणजे स्पॉट रनिंग आणि हातपाय हालचाली म्हणजे आर्म स्विंग, लेग स्विंग, हे जे केलं ना, तर याच्याने तुमचं हृदय हृदय जे ते चांगल्या पद्धतीने वाढतं, हृदयाची गती जी असते व शरीर आहे हे चांगल्या पद्धतीने रिलॅक्स होतं. त्यानंतर तिसरं आहे टेन्शन रिलीज एक्सरसाइज पाच मिनिटापासून करायची ही, बरोबर आहे. यामध्ये काय करायचं तुम्हाला मित्रांनो, शोल्डर रोल्स करायचे, शोल्डर रोटेशन म्हणतो ते करायचे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे ही जी मी मान असते ना, या पद्धतीने मुवमेंट करायची. ती या पद्धतीने मुवमेंट केली तर या साईडला केली तर ही तीस तीस सेकंदपर्यंत काउंट करायचं, वन टू थ्री फोर असं तीस सेकंदपर्यंत काउंट करायचं आहे. त्यानंतर ले दुसरी बाजू घ्यायची, ती तीस सेकंदपर्यंत काउंट करायची. यामुळे तुमचे न माने ती एकदम रिलॅक्स होईल. त्यानंतर कॅट को पोज म्हणतात याला, यामध्ये काय होत असतं, ही कशा पद्धतीने करायची असते. पाठीचा ताण कमी होतो व श्वासोश्वास सुधारतो. यामध्ये ही पोझिशन कशी करायची यासुद्धावर मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल, खूप चांगलं आहे. यामुळे तुमच्या पाठीचा ता जो तासरटापणा तो चांगला होईल आणि पाठीचा ताण म्हणजे कोणाला बॅक पेन असेल ते सुद्धा रिलॅक्स होईल आणि तुमचा श्वासोश्वास आहे तो चांगल्या पद्धतीने सुधारेल. तर मित्रांनो, असा आपल्या ओगले फिटनेस कोचचं जेव्हा आजचा टॉपिक होता तो असा होता की stress relief workout routine मी तुम्हाला सांगितली, ही जे केलं तर तुमचं मन हे शंभर टक्के सुधारेल. जय श्रीराम.